हाय फ्रेंड, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? तर पुन्हा एकदा आज आपण चाललेलो आहोत एका शूटसाठी आणि शूट आहे गोलिवलीला. एक म्हणजे आपल्या इथे दोन शूट आहेत, तर बघूया कसं जायला जमते ते. आणि इकडे माझे मिस्टर आहेत नेहमीप्रमाणे. आणि आता आपण जाऊया आपल्या लोकेशनवरती आणि पटापट आपलं शूट आवरून घेऊया. तर चला मग पोहोचलेलो. रोशन दादा हाय, झाला का नाही सेटअप? हाय
मतलब समजा नहीं.
हाय ताई, कशी आहेस? मस्त, एकदम मस्त.
तू कशी आहेस?
हाय हाय. तर अशा प्रकारे मस्तपैकी आपला शूट झालेला आहे.
हा
झालं ना शूट सुशांत सर?
हा, झालं झालं.
आता आम्ही निघतोय.
एकदाशी आळून दिलं.
तर चला तर दादा सरांना भेटा, आमंत्रण करायला आलेत आपल्याला ते.
हो.
तर चला बघूया. हाय, कशा आहात? आम्ही पण एकदम मस्त. तुमचं काम सोपं झालं, सगळेजण तुम्हाला एकाच ठिकाणी भेटले.
याच्यात पण
तर अशा प्रकारे आता मी लगेच रेडी झालेली आहे. तयारी करताना मी दाखवलं नाही पण आता कारण शूट तिकडे चालू झालेलं आहे. आणि चला आता जाऊया आपण लोकेशनवरती. लोकेशन म्हणजे अर्ध सॉन्ग तर झालेलं आहे, तर जायचं चला. तर मी आता जस्ट पोहोचलेली आहे. बघूया आणि त्याची रिॲक्शन काय असेल ते. हाय,
अजून लेट यायचं ना.
अजून काय?
डबा दिला ना.
आ
नऊची शूटिंग, नऊची. किती वाजलं?
आणि आलो ना मी.
तीन वाजले, तीन. आलो आमचा काय संपला आमचा शूटिंग.
हाय, जाऊ घरी.
जा आता जेवून जा. तू आता ठेवतो ब्लॉग मग.
रंजिताई विचारा तरी होय, आणू ये काय काय जेवायला. चला जेवायला. देव का अजून? देव का भरला मटा?
पोट भरला. मटण आता तर बरा झाला चला.
अच्छा तेव्हाच ते काय ते पीस टाकलं बाजूला तुम्ही, तेच ना.
तर आता आम्ही दुसरीकडे आलेलो आहोत शूटसाठी आणि आता शूटचं लोकेशन आहे तुम्हाला दाखवतो. मस्त असं मंदिर आहे. तर चला आता आपण जाऊया. चला, कोण टेम्पल आहे राधाकृष्णाचं बघू शकता तुम्ही. तर चला आता आपण मंदिरामध्ये जाऊया, बघू दर्शन घेऊया. मंदिरातून जायचा रस्ता कुठला आहे? तिकडं इथं.
गाईचा आपण राधाकृष्ण मंदिरात पोचली.
हा, अजून काय? कुठून
यो इकडून ये.
गोविन्द पञ्चदशोऽध्यायः. श्रीभगवानुवाच. ब्रह्मणः परमानन्दमाप्नोति यत्र कामोपसीदते।
एक दे मला सध्या दे.
शिस्तीन उभी राव. हा तू
ओय मला हा दे सध्या.
बोलते ज्योती
ये, तू मगशी. ठीक आहे, घे चल.
ज्योती असल्या बरोबर फोटो काढत.
ख- शंभर टक्के क- ब- मा- बायकोची बाजू नाही जायची. खरा आहे खोटं काय सांगा मला. ज्योतिताई असलो कशी आता? ज्योतिताई आता काय काय होईल काय होईल?
Star superstar
Star superstar lock चालू आहे, टाकू नका ना, मारीन मला ती.
नाही.
म्हणा जरा
One second, last click. सर्वांनी ते बघा. इथे बघ, ए, इकडे बघ.
तुम्ही मोबाईल
भोल्या मनाचा गणपती, भोळ्या मनाचा गणपती,
हा हा चला
भोळ्या. हा.
गणपती.
नमस्कार मंडळी, नमस्कार करा.
नमस्कार बोला.
तर मी धवलारींबाई आणि माझा दादा महेश भोईर आणि सोबत आमच्या सगळ्या सोबती तुम्ही बघू शकता. तर आमचा नवीन गाणी गणपतीचा येता तो म्हणजे भोल्या मनाचा गणपती. तर तुम्ही सगळ्यांनी महेश भोईरच्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा आणि आपला गाणी लवकरच पडणार आहे. तो लवकर पडलेला गाणी तुम्हाला समजण्यासाठी महेश भोईरच्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल चं बटन दाबा आणि घंटी दाबा आणि
घंटी.
आणि आता ही जे बोलली ना ते Anuradha Patil चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बस.
आणि गाणीला पण फॉलो करा.
तर अशा प्रकारे मस्त की आमचा शूट संपलेला आहे आणि आता आम्ही घरी निघतोय. तर अवनीताई चला बाय, आम्हाला जायचं आहे.
Thank you so much. जाम त्रास केलेला आहे. तर अं, माझी इच्छा होती जाम, तुला माहित आहे कुठली इच्छा, म्हणून हिला त्रास दिले मी. तर फायनली अजून तर आपल्याला एक जाम भारी गाणी काढायचा होता, पण मला वेळ अजिबात भेटत नाही. नाही तर असा गाणी आला सर मार्केटमध्ये का सगळी ऐकत आणि काहीतरी वेगळी थीम होती. सो असं जीव राहू देत, हा पण गाण्यावर नाचा.
तर चला आता मी निघतोय.
हे बाई ताईने आम्हाला मस्त हे दिला चहा, मस्त घर होता, एकदम भारी घर होता.
ताई thank you.
Thank you बोलते ना. घेतली पहिले थोडीशी नाश्ता.
Thank you आमची चहाची सोय वगैरे केल्याबद्दल. तर आता मी निघतो आणि मी
Bye
मी कशी दिसता?
ब्लॉग
bye bye bye.
आज मैं ऊपर आसमान नीचे.
आज मैं नीचे.
ए थांब.
घरातला ब्लॉग काढला
तर असा मला आज अशी फिलिंग येते. अनु आता मला तुझ्या घरात नाही कसली भारी दिसतो बघ बाबा. पण तुझ्या बांगड्या घेतल्या आणि तुझ्या बांगड्या घेतल्या
माझ्या घरातला
ए अनुताई पण भारी दिसत काय.
बांगड्या. ए आणि तुझ्या बांगड्या घेतल्या.
झाला बघ. तर अशा प्रकारे मस्तपैकी आपले सगळे दोन्ही शूट झालेले आहेत. आता आपण निघालो आहोत ते म्हणजे पाचवीला आणि त्याचबरोबर ताईचा बर्थडे आहे, त्या बर्थडेसाठी पण आपण निघालेलो आहे. तर चला जायचं आपण आता. ताईला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. चला केक कट करा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you. इकडे बघ. जा बरोबर. काय ना रडत आला. हा बस बस. तर चला मस्तपैकी आता आम्ही निघालेलो आहोत घरी जायला. आता सगळं झालेलं आहे, पाचवी झाली, शूट झाले आणि आता चला आपण घरी जाऊया. पण घरी जायच्या आधी मी ब्लॉगला इथेच एंड करते, कारण घरी जात तोपर्यंत ब्लॉग खूप मोठा होतो. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला बाय.